नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, पी एम किसानचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे नमो शेतकरी सन्मान निधीच्या आठव्या हप्त्याची. आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा केला जाणार? त्याचबरोबर जे काही शेतकरी असेल ते देखील नापात्र करण्यात आलेले. आता हे नापात्र शेतकरी कोणते असणार आहेत? नमो शेतकरी योजनेत काही बदल करण्यात आलेले आहे का? आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता हे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा केले जाणार, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका. आणि ज्या अर्थी नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, पी एम किसानचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे नमो शेतकरी सन्मान निधीच्या आठव्या हप्त्याची. एकंदरीत जो काही आठवा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा केला जाणार आहे आणि नमो शेतकरी सन्मान निधीत काही बदलसुद्धा करण्यात आलेले आहे. आता या नमो शेतकरी सन्मान निधीतील जे काही शेतकरी असतील ते सुद्धा नापात्र केलेले आहेत. आता हे नापात्र शेतकरी कोणते असणार आहेत आणि त्याचबरोबर जे काही नापात्र शेतकरी असतील ते एकंदरीत किती आहेत, आठव्या हप्त्याचं वितरण कधी केलं जाणार आहे, या संदर्भात काही अपडेट आलेले आहे का, या संदर्भात सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल किंवा लाल बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्यालासुद्धा ऑल करा, जेणेकरून एखादी माहिती एखादा व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच तुम्हाला ते पाहायला मिळेल. तर मंडळी, ज्या अर्थी पी एम किसानचा जो काही एकवीस एकवीसा हप्ता असेल ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे आणि यामध्ये जी काही पी एम किसानच्या धर्तीवर नमो शेतकरी सन्मान निधीसुद्धा योजना ही चालू करण्यात आली होती आणि आतापर्यंत सातव्या हप्त्याचं वितरण हे नमो शेतकरी सन्मान निधीचं झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे आठव्या हप्त्याची. आठवा हप्ता एकंदरीत कधी जमा केला जाणार, अनेक प्रश्न सध्या विचारले जातात. परंतु ज्या पद्धतीने नमो शेतकरी सन्मान निधी असेल किंवा पी एम किसानची व्य जी काही योजना असेल त्या पी एम किसानच्या योजनेत जवळपास अडीच लाख एवढे शेतकरी नापात्र केलेले होते. कारण तर ज्या शेतकऱ्यांना एका घरात दोन किंवा तीन अधिकचे लाभ मिळत होते असे शेतकरी यामध्ये नापात्र करण्यात आलेले. अडीच लाख एवढे शेतकरी नापात्र झालेले आणि अनेकसुद्धा शेतकरी यामध्ये नापात्र होऊ शकतात. त्याचबरोबर एका घरात जर अनेक व्यक्ती लाभ घेत असतील आणि इन्कम टॅक्स भरणारे शेतकरी असतील किंवा जे काही व्यापारी असतील, जे काही दुकानदार असतील, अशासुद्धा शेतकऱ्यांना यामध्ये वगळण्यात आलेले, त्या देखील शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार नाहीत. परंतु आपण जे काही शेतकरी असेल ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत वीस हप्त्याचं वितरण झालेलं आहे, आपली दोन हजार एकोणीसच्या अगोदरची जमीन असेल तर अशा शेतकऱ्यांना हा लाभ चालूसुद्धा जाणार आहे, हा लाभ चालू दिला जाणार आहे. म्हणजे पी एम किसानचा जो काही हप्ता असेल तो सुद्धा दिला जाणार आहे आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही हप्ता असेल दोन हजार रुपयाचा ते देखील दिला जाणार आहे. आता जे काही लोकसभा असतील, विधानसभा असतील, बिहारच्या निवडणुका झालेल्या आहे, त्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना वि जे काही विविध योजनेचा लाभ असेल तो देण्यात आला होता. पी एम किसानचा जो काही लाभ असेल ते देखील देण्यात आला होता. आणि जे काही नगराध्यक्षपदाच्या नगर नगरसेवकच्या निवडणुका सध्या होऊ घातलेल्या आहे, दोन तारखेला मतदान होईल, तीन किंवा पाच तारखेला जे काही लागेल ते रिझल्ट लागेल आणि रिझल्ट लागल्यानंतर या संदर्भात जे काही याचिका असेल किंवा माहिती असेल ती राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला दिली जाईल. नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही हप्ता असेल, पी एम किसानचा जो काही हप्ता असेल, त्याचे जे काही शेतकरी असतील ते पात्र केले जातील आणि त्या संदर्भात परत माहिती दिली जाईल आणि लागणारा जो काही निधी असेल त्याची तरतूद केली जाईल आणि त्यानंतर जी आर काढला जाईल. जी आर काढल्यानंतर जे काही पी एम किसानचा हप्ता असेल दोन हजार रुपये मिळालेले आहेत, त्याच पद्धतीने आपल्याला नमो शेतकरी सन्मान निधीच्या दोन हजार रुपयाचा हप्ता देखील दिला जाणार आहे. आता ही तारीख लवकरच जाहीर केली जाईल किंवा नऊ तारखेला याची जी काही अंमलबजावणी असेल ती केली जाईल आणि त्यानंतर नऊ तारखेला जी काही माहिती असेल त्याच्या संदर्भात जे काही जी आर असेल त्याचं परिपत्रक काढलं जाईल आणि त्यानंतर ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केले जातील. कदाचित दहा किंवा बारा तारखेला हे पैसे जमा केले जाऊ शकतात. अशा पद्धतीचं एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. अडीच लाख शेतकरी जे काही वगळण्यात आलेले ते लाभार्थी एका घरात दोन किंवा तीन अधिकचे लाभार्थी होते, असे शेतकरी नापात्र केलेले, जी एस टी भरणारे शेतकरी या मात्र यामध्ये नापात्र केलेले आहेत. दुकानदार जे इन्कम टॅक्स भरतात असे देखील शेतकरी नापात्र केलेले आहेत. आता नक्कीच या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा.